प्लांट्स लावेपर्यंत अंधार झाला आहे, बट इकडची दाराजवळची मी लावली आहेत रोपं, ती कशी दिसत आहेत तुम्हाला दाखवते. I am so excited हे सगळे प्लांट्स लावणार.
ही आपली माई, फुलवेडी माई.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. जर तुम्ही नवीन असाल आणि आपला शॉर्ट पहिल्यांदा बघत असाल तर थोडक्यात ओळख करून देते. माझं नाव आहे विदुला आणि गेली 11 वर्ष आम्ही अमेरिकेत असतो. आपल्या चॅनल थ्रू अमेरिकेतली छान छान ठिकाणं, इथले ट्रॅव्हल ब्लॉग्स, इथल्या चालीरीती असं वेगवेगळं मी छान छान दाखवण्याचा प्रयत्न करत असते. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की फॉलो करा आणि सुरू करूया आपला आजचा ब्लॉग. सो येस, आज आहे विकेंड आणि वेदर पण आता छान होत आहे, स्प्रिंग सुरू झाला आहे. सो मी विचार करते की आता छान रोपं लावूया. सीड्स वगैरे घेण्याकरता इथे एक होम डिपो म्हणून दुकान आहे जिथे सगळा सामान मिळतो आपल्याला नर्सरीचा, गार्डनिंगचा. सो आता आम्ही तिकडे जायला निघालो आहे आणि आपण सुद्धा तिकडे जाऊया आणि बघूया सगळं. इथे बाहेर एंट्रन्सलाच छान फुलांची रोपं त्यांनी लावली आहेत. आपण आता आधी आत जाऊया, आतली रोपं घेऊ आणि मग पुन्हा बाहेर येऊ आणि मग बाहेरची रोपं घेऊ. हे मागच्या ब्लॉगमध्ये एकदा दाखवलं होतं मी तुम्हाला की ते सगळ्या या सीड्स आल्या आहेत आणि आपण घरी गेल्यावर आज ते सगळं प्लांट पण करणार आहोत. सगळे इंडोर प्लांट्स आहेत हे. हे मनी प्लांट्स आहेत, पण आता घेऊया एक. हा संपूर्ण बाहेरचा एरिया आहे त्यांचा आणि इथे सगळे रोपं शिवाय आपल्याला जे जे सामान लागतो प्लांटिंग करण्याकरता हे सगळं इथे आपल्याला मिळेल. इथे या विटा वगैरे सगळं मिळतं. आपल्याला चूल वगैरे पेटवायची असेल तर आपण इथून हे घेऊन जाऊ शकतो. एक ब्लॉक इथे $1.97चा आहे आणि बल्कमध्ये घेतलं तर आपल्याला एक ब्लॉक $1.77ला मिळतो. हा संपूर्ण जो त्यांचा पट्टा आहे हे सगळं तेच मिळतं. आणि इकडच्या बाजूंना ह्या सगळ्या कुंड्या आहेत, सगळ्या सायझेसप्रमाणे त्यांनी या कुंड्या ठेवल्या आहेत. आता इथे सुरू झाले हे सगळे प्लांट्स.
इथे हा सगळा भाजीपाला, हे टमाटे आहेत इथे सगळे, आणि ते हे पार्सली, कोथिंबीरसारखं इटालियन कोथिंबीर, मिंट आहे, सगळा भाजीपाला आहे. इकडे कोथिंबीर, इथे छान झेंडूची फुलं आहेत. ही झेंडूची रोपं किती आहे आणि भरपूर इथे व्हरायटीज आहेत, छोटे छोटे प्लांट्स आहेत. सो हे आपण नंतर मोठ्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आणि खूप आताच छान वास येतो ह्या रोपांचा. सकाळी देवघराला वगैरे, देवपूजेला वगैरे आपल्याला वापरता येतील. सो हे घेते. ही आपली कार्ट मस्त भरली आहे फुलांनी. I am so excited हे सगळे प्लांट्स लावण्याकरता. मी ॲक्च्युली ॲमेझॉनवरून एक स्टँड पण मागवलं आहे डेकमध्ये ठेवण्याकरता, ज्यात मला छान कुंड्या मला अरेंज करून ठेवता येतील. सो आज सगळं ते अरेंज करणार आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. I am already very excited. असं प्लांट्सची शॉपिंग करायला कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> मी सांगणार ती हातवर करा, पण त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप मस्त वाटतं असं एक मनाला वेगळंच समाधान मिळतं, हो की नाही? आपण आता हे सगळे प्लांट्स लावूया आणि फ्रंटसाठी आम्ही त्याला टॉल आणले आणि हे आपल्या पुढच्या दारी लावण्याकरता आहेत. आणि हे असं प्लांट्स लावेपर्यंत अंधार झाला आहे, बट इकडची दाराजवळची मी लावली आहेत रोपं, ती कशी दिसत आहे तुम्हाला दाखवते. हे आपण आणलेली फेन्स आणि इथे हे पिंक, हे सॉरी रेड लावलं आहे आणि इथे हे येलो फ्लावर्स लावले आहेत. ही आपल्या दाराची ही एंट्रन्स आहे. सो आता हे इथे छान दिसतात आहे, हे इथे छान दिसत आहेत. इथे हे बटरफ्लाय आणि इथे हे बाकी इथे मी सगळ्या स्ट्रेट लाईनमध्ये ना बल्ब्स लावले आहेत, तर ते आता हळूहळू उगवतील छान. तर आता असं दिसतंय. बाकी मी जे तुम्हाला म्हणाले ते स्टँड वगैरे जे लावणार आहे ते आपण आता उद्या सकाळी लावू, कारण थोडा उजेड पण पडेल. आता रात्र झाली आहे आणि सगळी शांतता आहे. हे अमेरिकेतली हे रात्र, कोणीच नाही आहे बाहेर, फक्त मी आणि श्रीधर आहोत. आणि आता मी कितीही हळू बोलली आहे, कितीही हळू बोलली तरी माझा आवाज जोरात येतो आहे. सो मी आता आत जाते आणि राहिलेलं काम आपण उद्या सकाळी करूया.
The next day.
So आजचा दुसरा दिवस, सकाळ झाली आहे, आम्ही रेडी झालो आहे कारण की आपण कालचे फेन्स आणलेले.
ती बसत नाही आहे. मी हाफ पोर्शनला इथे बसवली, पण आपलं फ्रंट जो पोर्शन आहे तिथे ती बसत नाही आहे. खाली थोडं थोडं दगडं पण आहेत, त्यामुळे ते एकसारखं लावणं कठीण होतं आहे.
तर आम्ही आता पटकन होम डिपोला जाऊन ते रिप्लेस करून येतो आणि दुसरा एखादा ऑप्शन आणतो. सो येस, सगळं झालं की तुम्हाला दाखवतो. झालं आहे आपलं आता कंप्लीट. आम्ही अर्ध एंट्रन्सच्या इथलं हे असं लावलं आहे आणि बाकी इथे असे रॉक्स लावले आहेत. आता इथे हे जे बल्ब्स लावले आहेत ते येतील 2-3 आठवड्यांमध्ये, त्याची पण होपफुली ग्रोथ होईल. इकडे अंगणात मस्त चेरी ब्लॉसम आलाय ह्या साईडला. अरे तू ओला झालायस ऑलरेडी. अरे किती छान माल आलाय. अरे घे, कॅच घे, कॅच घे. वेदर चांगलं असल्यामुळे सगळे बाहेर वॉक वगैरे करतायत.
आता आपली पुढच्या दाराची रोपं लावली गेली आहेत आणि छान वाटतंय आता पुढचं अंगण. आता मागच्या दारी जे आपलं डेक आहे ते मी आता रेडी करणार आहे.
स्टँड ऑर्डर केले डेक करता खास आपल्या ॲमेझॉनवरून. तुम्हाला जर आवडलं त्याची लिंकसुद्धा मी देईन. सो येस, हे पॅकेज आत्ताच आलं आहे आणि मी आता ओपन करते. मी ॲक्च्युली या स्टँडची वाट बघत होते कारण सीड्स वगैरे मी आणून ठेवले आहेत, माती आणून ठेवली आहे आणि मला फक्त प्लांटिंग करायचं होतं. सो आता हे एकदा सेट झालं की मग आपण लावूया सगळं. अजून एक बॉक्स आहे याच्यात. हे इथे दिले आपल्याला इन्स्ट्रक्शन्स. अरे बापरे, खिळे बिळे काय काय. I hope सोपं असेल आणि होईल आपल्या लगेच. Let's start it. हे इथे डेकमध्ये असं दिसतंय. हे आता मी ह्या इथे रिकाम्या कुंड्या होत्या ज्या विंटरमध्ये मी पालथ्या घालून ठेवल्या आहेत, त्याच्यामध्ये आता सीड्स घालते. आणि
मी अजून एक फ्लावर रॅक ऑर्डर केलं आहे. सो हे दोघं रॅक्स मी छानपैकी इथे ठेवेन, म्हणजे मग डेक छान सेट होईल. कुंड्या अशा खाली ठेवाव्या लागणार नाहीत, एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवल्या जातील. ह्या ज्या जुन्या कुंड्या आहेत, ही जी रोपं आहेत, आता मी ही रिप्लेस करते. छान यात माती वगैरे घालते, नव्याने बिया पेरते आणि सगळं रेडी करून मग तुम्हाला दाखवते.
अरिन पाणी घालतो. आई ग, येस, एकदम भारी. <laughs> मस्त, very nice Arin, good job. <laughs> आणि आता हे दुसरं स्टँड करते मी इन्स्टॉल. सो आता आपण हे सुरू करूया आणि सगळं झालं की मग तुम्हाला दाखवते. मग आपण डेक सेट करूया आणि संपूर्ण कसा मी रेडी करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे स्टँड आता रेडी आहे आणि मी इथे आता डेकमध्ये आणून ठेवलंय. आपण आता लावूया सगळे प्लांट्स, लावूया आपण ते. आणि इकडे ही माझी तुळशी, या हिवाळ्यात तुळशी मी इंडोर ठेवली होती आतमध्ये, त्याच्यामुळे छान राहिली आहे ती. झेंडू. ये. आणि आता असा दिसतोय आपला हा संपूर्ण डेक. आणि आता छत्री सुद्धा ऑर्डर केली आहे, सो छत्री पण लवकर येईल. मागच्या वर्षीची आमची छत्री उडून गेली होती वाऱ्याने, सो ती तुटली आहे. अरे फ्रेंड्स खेळताय तिकडे. हो, फ्रेंड्स खेळतायत ना तिकडे. हो येस, खूपच छान वाटतंय. हे मी ॲमेझॉनवरून मागवलं आहे, तुम्हाला कोणाला लिंक हवी असेल तर मी देते खाली. छान आहे ना अरे? नको बेटा, पडेल पडेल पडेल. हां जा, पडू नको फक्त. अगं <laughs> येस, फायनली मस्त झालंय.
तर असं केलं आहे मी आमचं बॅक यार्ड आणि फ्रंट यार्ड रेडी. तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. नवीन व्लॉगसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.